दहा एकरपैकी सत्तर गुंठ्यामध्ये ट्रायल बेसिसवर केळीची लागवड सुरू केली आणि कमावले लाखो. हो, आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील सिंगोना गावात, जिथे दीपक जनार्दन लिंगायत हे प्रगतशील शेतकरी राहतात. त्यांनी आपल्या केळीच्या लागवडीतून यशाचा नवा आदर्श निर्माण केला आहे. बघायला गेलं तर वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने काम केलं आणि विशेष म्हणजे केवळ दीड लाख रुपये खर्च करून त्यांनी सात लाखांचं उत्पन्न मिळवलं आहे. संपूर्ण बागेचं नियोजन, मेहनत आणि बाजारभाव समजून घेत केलेली लागवड यामुळे त्यांची बाग आता पंचक्रोशीत आदर्श ठरली आहे. पण सर्वात मोठा आदर्श ठरण्यामागचं कारण म्हणजे कॅलस बायोटेकची दर्जेदार रोपं. केळीचा बुंधा, केळीचा घड, त्याचबरोबर केळीची फणी सुद्धा आपल्याला बघायला गेलं तर लांब लचक आणि सतरा ते अठरा मध्ये दिसते. आणि म्हणूनच ही यशोगाथा पाहत असताना नव्या पिढीतील शेतकऱ्यांसाठी प्रेरणा मिळते. कृषी संवादच्या माध्यमातून अशा यशोगाथा आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. तुम्हाला ही यशोगाथा आवडली तर नक्की लाईक करा आणि आम्हाला फॉलो करा.